हाय फ्रेंड, आम्ही आज जातोय सोनबर्डी सोनेश्वर महादेव मंदिर. जामनेर हे महाराष्ट्रातील अतिशय सुंदर असे पर्यटन स्थळ आहे. आता पोहोचलो जामनेरला. मिलिटरीमध्ये युद्ध चालू असताना विक्रम नावाचे रणगाडे वापरले जाते, ते येथे सर्वात आधी बघायला मिळते. आणि हे जे दिसते आहे, हे आहे ते विक्रम नावाचे रण. आता आपण पोहोचलोय सोनेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ. इथे अतिशय सुंदर प्रकारे लाल दगडाचा वापर करून पायऱ्या बनविल्या आहे. हे बघा, ही आहे माझी नणद. आणि आता आम्ही जात आहे, मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे हा. आणि ही जे दिसत आहेत, हे आहेत माझे छोटे देवरजी. इथे महादेवाच्या प्रत्येक रूपांची पेंटिंग केलेली आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक आकर्षक पेंटिंग केलेली आहे. आता आपण दर्शन घेणार आहे नंदीचे. आता आपण दर्शन घेणार आहे महादेवाचे. अतिशय सुंदर अशी महादेवा.